यदा हि नेन्द्रियार्थेषु न कर्मस्वनुषज्जते सर्वसंकल्पसन्न्यासी योगारूढस्तदोच्यते.
श्रीकृष्णांनी सांगितलं की ज्याच्या कर्तव्य कर्मांनी पिंडांच्या सीमा ओलांडल्या आणि ब्रह्मांडाच्या उद्धाराची जबाबदारी स्वतःवर घेतली, म्हणजेच व्यक्तिगत संकल्पांचा त्याग केला आणि स्वस्वरूपाशी योग केला, हेच मानवी जीवनाचं परमोच्च असं ध्येय आहे. यालाच योगारूढ असं म्हणतात. या योगारूढ साधकांची लक्षणं या श्लोकामध्ये आपल्याला सांगितली. तर पहिलं लक्षण आहे इंद्रियार्थे न अनुसज्जते, म्हणजे जो इंद्रिय आणि त्यांचे भोग यामध्ये लिप्त होत नाही. भोग घेणे आणि भोगांमध्ये लिप्त होणे यात फरक आहे. विषयांचा आणि इंद्रियांचा समागम झाल्यावर भोग हा घडतोच, परंतु त्यामध्ये भोक्तृत्वाभिमान तयार झाला की मग चित्तावर संस्कार निर्माण होतो. भोक्तृत्वाभिमान जर तयार झाला नाही तर भोग हा चैतन्य शक्तीचा निसर्गाचा ठरतो, पण भोक्तृत्वाभिमान निर्माण झाला की चित्तावर संस्कार घडतो. म्हणजे जसं आपण एखादा पदार्थ खाल्ला एखाद्या विशिष्ट ठिकाणी, तो आपल्याला खूप आवडला, मग आपण आणखीही खाल्ला, खूप मजा आली. आता ही गोष्ट इथेच संपली तर हा भोग लिप्त होणे म्हणत नाही. परंतु मी जर या ठिकाणी हा पदार्थ खाल्ला, तो खूप छान होता, हा संस्कार मग चित्तावर करून घेतला, कारण मी हा पदार्थ खाल्ला, भोक्तृत्वाभिमान आला, मग चित्तावर संस्कार झाला की या ठिकाणी मी खूप छान असा हा पदार्थ खाल्ला. आता इतर कुठेही गेलो तरी तो पदार्थ खाल्ला की मनात आधीच्या त्या चवीशी तुलना होणार आणि मग ही चव तशी नाही म्हणून दुःखाची निर्मिती होणार, किंवा ही चव तशीच जमली आहे म्हणून सुखाची निर्मिती होणार. मग आपण पुन्हा त्याच ठिकाणी कधीतरी जाऊ आणि तो पदार्थ खाऊ अशी लालसा कायमच मनात राहते. या सगळ्या गोष्टींना म्हणतात की भोगांमध्ये लिप्त होणे. श्रीकृष्णांनी अजिबात कुठेही असं म्हटलं नाही की भोग घेऊच नका. त्यांचं स्वतःचं आयुष्य तर अतिशय कलरफुल एन्जॉयमेंटने भरलेलं होतं, परंतु एकदा गोकुळ सोडल्यानंतर चला पुन्हा एकदा घरी जाऊन येऊ, रासक्रीडाच करू, लोणीच खाऊ असं त्यांनी काही केलं नाही. म्हणजे त्यांच्या चित्तावर त्यांनी केलेल्या कोणत्याच भोगांचा संस्कार त्यांनी करून घेतला नव्हता. आणि भोक्तृत्वाभिमान केला की चित्तावर त्या भोगाचा संस्कार स्थिर होतो आणि तो संस्कार स्थिर झाला की पुन्हा पुन्हा आपण भोग प्रवृत्त होतो.
मग त्यावर उपाय तरी काय? तर लक्ष भोगांवर केंद्रित न करता ते भोगणाऱ्या चैतन्य शक्तीवर केंद्रित करायला पाहिजे. म्हणजे भोगाचा संस्कार होणार नाही. म्हणजे एकदा आम्ही ट्रेनमधून चाललो होतो, अनेक लोक भेटतात, तसे बरेच लोक भेटले. त्यातला एक गृहस्थ म्हणाला की तुम्ही कधी हरिद्वारला गेले का? आम्ही म्हटलं नाही, अजून काही तसं योग आला नाही, पण आम्ही कधीतरी हरिद्वारला नक्की जाऊ. तर ते म्हणाले की तुम्ही तिथे गेले ना की तिथे एक पराठा गल्ली आहे, तिथला आलू पराठा आणि पनीर पराठा तुम्ही एकदा खाल्ला ना तर तुम्हाला कुठलाच आवडणार नाही. आता बघा, हरिद्वारला जायचं, तिथे गंगा स्नान, आश्रम, साधू संत हे सगळे विचार सोडून विचार कशाचा? पराठे खायचा. याचा अर्थ हरिद्वारला गेल्यावर पराठे खाऊ नका असं होतो का? नाही. पण पराठे खायसाठी हरिद्वारला जायची काही गरज आहे का? नाही. म्हणजे आपण एखाद्या ठिकाणी का जातो याच्यावर जसं आपण लक्ष केंद्रित करतो तसं लक्ष भोगांवर न ठेवता चैतन्य शक्तीवर केंद्रित करायला पाहिजे. म्हणजे जसं शंकराचार्य म्हणतात, योग रतो वा भोगरतो वा नंदती नंदती आनंदती इति. म्हणजे मी योगात असो की भोगात असो, माझ्या मनामध्ये फक्त तो आनंद प्रकाशमान आहे. बरेच लोक म्हणतात की आम्ही मेडिटेशनला बसलो की मनात फार विचार येतात. आता विचार मनात नाही येणार तर काय नाकात येणार आहेत? आपण जगलेल्या प्रत्येक क्षणामध्ये कर्तृत्वाभिमान करून, भोक्तृत्वाभिमान करून आपण त्या प्रत्येक क्षणाचा आपल्या चित्तावर संस्कार करून घेत असतो. आणि मग मन एकाग्र करू लागलो की मनातले ते सगळे संस्कार आपल्याला दिसायला लागतात, प्रगट व्हायला लागतात आणि म्हणून मनात सारखे विचार येतात. येणारा प्रत्येक क्षण जर चैतन्य शक्ती आपल्यातून प्रगटते या दृढ संकल्पाने घालवला तर अशा प्रकारचे कोणतेही संस्कार आपल्या मनामध्ये तयार होणार नाही. आणि त्यामुळे मग संस्कार मनावर नसले की मन एकाग्र करण्यामध्ये कोणतीच बाधा येणार नाही. मग आपल्याला असा अनुभव येईल की ध्यान किया नहीं जाता, हो जाता है. आता दुसरं लक्षण दिलं आहे ते कर्मसु अनुसज्जते, म्हणजे तो कर्मातही लिप्त होत नाही. आपण कर्मात कुठे कुठे लिप्त होतो? तर पहिली असते कर्मासक्ती, म्हणजे प्रत्येक क्षणी काहीतरी केलंच पाहिजे आणि आपण थांबलो की समोरचं कोणीतरी आपल्याला आळशी म्हणेल. मग सगळ्या लोकांना दाखवण्यासाठी प्रचंड कामाचा गाढा सारखा ओढत राहायचा.
आशा फक्त एवढीच की लोक म्हणतील की हा ना खूप काम करतो. अशा लोकांना स्वतःला क्षणभरही स्वस्थ बसता येत नाही आणि ते इतरांनाही क्षणभर स्वस्थ बसू देत नाही. त्यांना ते बघवतच नाही. ते लगेच त्यांच्या मागे लागतात की तुम्ही कशा आळशी आहे, आयुष्यात तुम्हाला हे करायचं नाही का, ते करायचं नाही का, आम्ही फार कमिटेड आहोत, असा अहंकार ते बाळगतात. आणि मग तो अहंकार राखायसाठी खूप खूप कष्ट करत राहतात, क्षणभरही विश्रांती घेत नाही. आणि मग या कष्टांच्या, या अहंकारांच्या बंधनात इतके अडकतात की त्यांचं व्यक्तिमत्व हे त्या बंधनांमध्ये आसक्त झाल्यामुळे, अडकल्यामुळे चैतन्य शक्तीपर्यंत कधी पोचूच शकत नाही. दुसरी असते कर्तृत्वाभिमान आसक्ती. म्हणजे काय की हे काम माझ्याशिवाय कोणी करूच शकत नाही. बऱ्याच कुटुंबात एखादी स्त्री किंवा पुरुष असे व्यक्ती असतात की जे प्रत्येक गोष्ट स्वतःवर ओढून घेतात. मीच ती करणार किंवा मलाच ती योग्य रीतीने कशी करायची ते समजतं. त्यांना असं वाटतं की मी आहे म्हणून आमचं कुटुंब चालू आहे. प्रत्येक स्त्री म्हणते की मी आहे म्हणून घर चालू आहे. खरं तर इतरांना वाटत असतं की जरा काही काळ हे लोक नसले तर आम्हाला जरा मोकळेपणाने तरी जगता येईल. जसं कवितेमध्ये म्हटलेलं आहे की रामकृष्णही आले गेले, त्यावेळी जग का ओसची पडले. रामकृष्ण एवढे होते ज्यांनी जगाचा उद्धार केला, पण त्यांच्यासुद्धा नंतर जग आहेच आहे. कारण निसर्ग ही एक प्रचंड शक्ती आहे. चैतन्य शक्ती ही चालूच चालू आहे. तुमच्यासाठी ती थांबणारही नाही आणि तुमच्यामुळे ती चालू पण नाही. तिसरी असते ती कर्मफल आसक्ती. म्हणजे मी आता हे असं असं कर्म केलं, त्याचं आता मला हे असं आणि असंच फळ मिळालं पाहिजे, असा दुराग्रह. आता तुम्ही जसं कर्म केलं असेल तसं फळ तुम्हाला काही ना काही मिळणारच आहे, पण ते हेच हवं आणि तेच हवं. पण तुम्ही कर्म कसं केलं आहे याचं जजमेंट तुम्हाला स्वतःला कितपत आहे. आणि मग हा जे हेच फळ मिळालं पाहिजे हा दुराग्रह आहे, तो कारणीभूत होतो दुःखाला आणि दुःखाच्यामुळे बंधनाला. तसेच काही लोक तकिया कलाम म्हणजे निरर्थक असं म्हणतात की हो ना, आपल्या आशीर्वादाने, भगवंताच्या कृपेने, संतांच्या आशीर्वादाने, संतांच्या सत्संगतीमुळे हे सगळं मला मिळालं. ते जरी असं काही म्हणाले तरी मनापासून ते अजिबात तसं म्हणत नसतात. फक्त हिपोक्रसी म्हणजे मला सगळ्यांनी खूप आदर्श म्हटलं पाहिजे, मी कर्तृत्वाभिमान घेत नाही असा अहंकार जोपासणे हे सुद्धा कर्मात लिप्त असण्याचंच लक्षण आहे.
आणि तिसरं लक्षण सांगितलं आहे ते म्हणजे सर्व संकल्प संन्यासी. संकल्प म्हणजे काय ते मागच्या भागामध्ये आपण बघितलं होतं की मन समोर बघितलेल्या गोष्टीबद्दल विविध कल्पना करायला सुरुवात करतो की ही वस्तू माझी असली तर काय, नसली तर काय वगैरे. आणि या कल्पना विलासामुळे त्याचं स्वतःच्या चैतन्य शक्तीवरून लक्ष ढळतं. म्हणून व्यक्तिगत संकल्प तयार होत नाही त्याला योगारूढ असं म्हटलं. म्हणजेच काय की योगारूढ संन्याशाचे तीन कंट्रोल आहेत. कर्मेंद्रियांवर कंट्रोल आहे की ते कर्मात आसक्त नाही, ज्ञानेंद्रियांवर कंट्रोल आहे की ते भोगात आसक्त नाही, आणि मनावर कंट्रोल आहे की ते कोणत्याही संकल्पांमध्ये अडकलेले नाही. आणि अशालाच योगारूढ संन्यासी असं श्रीकृष्णांनी म्हटलेलं आहे. आता याच्यानंतर अतिशय महत्त्वाचा आणि प्रसिद्ध श्लोक पुढे येणार आहे, तो म्हणजे उद्धरे आत्मनात्मान. याचं विवेचन आपण पुढच्या भागात नक्की करूया. श्रीकृष्णार्पण.